माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला, त्रास दिला. ज्याने असे केले तो मीच जा, तो मीच जा, ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये प्रेषितांची कृत्य याच्या 13व्या अध्यायातील 41व्या वचनात असे म्हटले आहे, अहो धिक्कार करणाऱ्यांनो, पहा, आश्चर्य करा व नाहीसे व्हा, कारण तुमच्या काळात मी एक कार्य करीतो. ते कार्य असे की त्याविषयी तुम्हाला कोणी सांगितले तरी तुम्ही विश्वास ठेवणारच नाही. खरे तर पाऊल शब्बाथ दिवशी अंत्योकियाच्या सभास्थानात जमलेल्या लोकांशी बोलत होता. तो प्रभू येशू ख्रिस्ताचे कार्य व ख्रिस्ताची सुवार्ता मोठ्या धैर्याने सांगत होता. त्याच्या श्रोत्यांपैकी काहींनी प्रभू येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र असून त्याला वधस्तंभावर खिळून मारिले गेले असता तो मरणातून पुन्हा उठला या सुवार्तेवर विश्वास ठेविला. ते त्यांच्याबद्दल अधिक जाणून घेण्यास उत्सुक होते. मात्र काहीजण या सत्याचा स्वीकार करण्यास तयार नव्हते. त्यांना उद्देशून त्याने हबक्कूक संदेष्ट्याच्या ग्रंथातील पहिल्या अध्यायातील 5व्या वचनाचा संदर्भ देत त्यांच्या अविश्वासाने ते स्वतःवर नाश ओढवून घेत असल्याचा इशारा दिला. तो त्यांना संबोधून म्हणाला, अहो धिक्कार करणाऱ्यांनो, पहा, आश्चर्य करा व नाहीसे व्हा. ख्रिस्ताला नाकारणाऱ्यांना उद्देशून बोलताना स्तेफनही कठोरपणे म्हणाला होता, अहो ताठ मानेच्या व कानाची सुनता न झालेल्या लोकांनो, तुम्ही तर पवित्र आत्म्याला विरोध करिता, जसे तुमचे पूर्वज तसेच तुम्ही. होय, ख्रिस्ताविषयीचे सत्य ऐकूनही त्याचा स्वीकार न करणाऱ्या ताठ मानेच्या लोकांना परमेश्वर म्हणतो, तुम्ही नाश पावाल. वचन सांगते, अशा लोकांना पापक्षमा व नीतिमत्व तर मिळणार नाहीच, परंतु ते अनंत काळाच्या नरकाचे वाटेकरी ठरतील. ते स्वतःवर नाश ओढवून घेतील. आपणही त्या ताठ मानेच्या लोकांसारखेच आहात काय? विचार करून आजच पश्चातापपूर्वक प्रभू येशूला शरण या व त्याला आपल्या जीवनाचा प्रभू म्हणून स्वीकारा. त्या भयंकर नाशापासून स्वतःचा बचाव करून घ्या. तसे करण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.